मक्याची कणसं या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. लेखक मनोहर भोसले, अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा केस घेणार केस. केस घेणार केस, पाचशे रुपयाला पावशेर केस, शंभर रुपयाला पन्नास ग्रॅम केस, दोनशे रुपयाला शंभर ग्रॅम केस, केस घेणार केस, आपल्या गल्लीत आपल्या दारात केस घेणार केस. गेल्या पंधरा मिनिटांपासून हा आवाज पलीकडच्या गल्लीतून येत होता. आजपर्यंत केसावर फुगे विकणारे किंवा मुंबई मिठाई विकणारे लोक पाहिले होते, पण केसांसाठी पैसे देणारे अलीकडेच पाहायला मिळत होते. केस गोळा करून हे लोक काय करतात असा प्रश्न आजही अनेकांना पडतो. तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जाणारे लोक चक्क टक्कल करून घेतात. त्यामध्ये महिलाही असतात. या सगळ्यांच्या केसांचे केले तरी काय जाते? गावागावामधल्या अनेक न्हाव्यांच्या दुकानात कटिंग केलेले केस कचऱ्यातच टाकले जातात. मग पाचशे रुपयाला पावशेर केस हा कशासाठी घेत फिरतो? प्लॅस्टिकच्या बाहुल्या तयार करणारे लोक हे असे केस बाहुल्यांच्या डोक्यावर लावतात. गंगावणसुद्धा तयार करतात म्हणा. पेंटिंग करण्यासाठी लागणारे छोटे मोठे ब्रश केसांपासूनच तयार केले जातात. केसांपासून ॲसिड तयार करण्याचा शोध अलीकडेच लागला आहे म्हणे. त्यामुळे केसांना महत्त्व आलेलं आहे. केसांवर फुगे आणि मुंबई मिठाई घेताना गल्लीबोळातल्या बालगोपालांना होणारा आनंद वेगळाच होता. तो आनंद आता पैसे घेताना कुणालाही होत नाही. खरोखरच काळ बदलला आहे. सायकलच्या हँडलवर बसवलेला रबरी फुगा दाबून पॉम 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 करणारा तो आता दिसत नाही. रंगीबेरंगी फुगे सायकलच्या नळीला बांधून फुगे घ्या फुगे, केसावर फुगे म्हणणारा किंवा मिठाईचा मोठा डबा गळ्यात अडकवून अरे मुंबई मिठाई म्हणणारा तो माणूस आता गायब झाला आहे. आता आला आहे तो मोटरसायकलला स्पीकर लावून सतत टेप रेकॉर्डर वाजवणारा. केस घेणार केस, पाचशे रुपयाला पावशेर केस, शंभर रुपयाला पन्नास ग्रॅम केस, दोनशे रुपयाला शंभर ग्रॅम केस, केस घेणार केस, आपल्या गल्लीत आपल्या दारात केस घेणार केस. ए केसवाल्या, जरा इकडं ये. गल्लीमधल्या एका घरातून महिलेचा आवाज आला. नेहमी गजबजलेली गल्ली आणि मंदिराचा चौक अगदी शांत होता. कारण काही दिवसांपूर्वीच या परिसरात कोरोनाचे रुग्ण सापडले होते. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला होता. कोरोनाच्या भीतीने गल्लीतल्या बऱ्याच घरांची दारे बंद ठेवली जात होती. हाक मारलेल्या त्या महिलेला केस विकत घेणाऱ्या माणसाने पाहिले आणि तो तिच्या दारात गेला.
ती महिला घरात एकटीच होती. तिचा मुलगा इचलकरंजीमधल्या कापड मिलमध्ये कामगार होता. मिल बंद पडल्यामुळं त्याचीही तिकडे तारांबळ उडाली होती. गेल्या एक दीड वर्षांपासून सुरू असलेल्या लॉकडाऊनमुळे बंद असलेले छोटे मोठे उद्योगधंदे नुकतेच हळूहळू सुरू होत होते. मंदिरे उघडण्याचा निर्णय मात्र झाला नव्हता. चौकातल्या मंदिरासमोर बसून ही महिला नारळ, साखर, कापूर, अगरबत्ती विकत होती. त्यातून मिळणाऱ्या पैशात ती घर चालवायची. मंदिर बंद झाले आणि अडचणी वाढल्या. काहीतरी करून चार पैसे मिळावेत म्हणून या महिलेने केस विकत घेणाऱ्याला हाक मारली. दारात मोटरसायकल उभा करून तो माणूस खाली उतरला तशी ती म्हणाली, "आरं तुझा कर्णा बंद कर, डोकं दुखायला लागलंय आवाजानं. केस घेणार केस, पाचशे रुपयाला पावशेर केस, शंभर रुपयाला पन्नास ग्रॅम केस, दोनशे रुपयाला शंभर ग्रॅम केस, केस घेणार केस, आपल्या गल्लीत आपल्या दारात, केस घेणार केस." एकसारखा कर्णकर्कश ओरडणारा तो स्पीकर त्याने बंद केला. आपल्या नाकावरचा मास्क व्यवस्थित बसवला. मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीतून सॅनिटायझरची बाटली काढली. दोन्ही हातावर स्प्रे केला आणि हात चोळत म्हणाला, "बोला मावशी, कुठं आहेत केस?" त्या महिलेने आपल्या हातामधली प्लॅस्टिकची पिशवी त्याच्यासमोर धरली. "किती आहेत? वजन कर की." "करतो. काटा बरोबर आहे नव्हं? नाहीतर तू बी त्या रद्दीवाल्यागत करशील." "अहो मावशी, हा इलेक्ट्रॉनिक काटा आहे, तराजू नाही." "होय काय? असला काटा सोनाराच्या दुकानात असतोय, करेक्ट वजन असतंय." काट्यावर केसांची पिशवी ठेवताना केस विकत घेणाऱ्या त्या माणसाला शंका आली. बायका केस विंचरतात, कंगव्यात अडकून आलेले केस गोळा करून पुंजका करतात. दररोज एक एक पुंजका म्हटला तर पिशवीत अनेक पुंजके असायला हवे होते. पण या पिशवीत एकच पुंजका कसा? तोही एवढा मोठा? एखादी बाई वर्षभर केस विंचरूनसुद्धा एवढे केस साठवू शकत नाही. या मावशीबाईने आणले कुठून? त्याने प्लॅस्टिकची पिशवी उलटी करून त्यामधले केस जमिनीवर ओतले तशी ती महिला हडबडली. या बाईने आपल्या डोक्यावरचे केस कापून नुकतेच या पिशवीत घातले असावेत अशी शंका होती. केस विकत घेणाऱ्या माणसानं तिच्या चेहऱ्याकडं बारकाईनं पाहिलं. तिनं आपल्या डोक्यावरचा पदर कपाळावरून कानामागे घट्ट बसवला होता. समोरचा माणूस आपल्याकडे पाहतोय हे लक्षात आल्यावर तिने मान खाली घातली आणि याची शंका खरी ठरली. तो म्हणाला, "मावशीबाई, असं का हो केलं?" ती काहीही बोलली नाही. तिच्या डबडबलेल्या डोळ्यांतून अश्रूचा एक एक थेंब टप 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 जमिनीवर पडत होता. तो पुन्हा म्हणाला, "मावशी, खरं सांगा, हे केस?" "होय, खरं आहे. माझ्याच डोसक्यावरची केसं मीच कापल्यात."
केस विकत घेणाऱ्याकडे बोलायला एकही शब्द नव्हता. डाव्या हाताने स्वतःचे डोळे पुसत त्या महिलेने आपल्या उजव्या हाताने कपाळावरचा पदर डोक्यावरून मागे सरकवला. एखाद्या जनावराने उभ्या पिकात घुसून धुडगूस घालावा तसे तिच्या डोक्यावरचे केस ओबडधोबड झाले होते. काकुळतीला येऊन ती म्हणाली, काय करायचं बाळ, घरात चटणी मिठाला पण पैसे नाहीत. बाळ म्हणून तिने जेव्हा केस विकत घेणाऱ्याशी आईचे नाते जोडले तेव्हा तोही रडला. काय करायचं, सरकारनं दहा दहा किलो गहू, तांदूळ दिलंय, ते काय नुसतंच चावून खायचं आहे ती? खात्यावर जमा केलेल्या दोन हजार रुपयात किती दिवस चालायचं? शेजापाजाऱ्यासनी बी मरणाचं भ्या हाय, कोण जवळ येईना झाल्यात. कुणाकडं काय मागायचं आणि कसं मागायचं? तू दिसलास आणि शंभर दोनशे तरी मिळतील म्हणून कापली केसं. उगवत्याल की परत. केस विकत घेणाऱ्याने मान खाली घालून घळाघळा अश्रू ढाळले. त्याला वाटत होते की या लॉकडाऊनच्या काळात आपणच जास्त अडचणीत आहोत, पण आपल्यापेक्षा या मावशीबाईचं दुःख जास्त दिसलं. त्यानं डोळे पुसत खिशात हात घातला. पैशाचे पाकीट काढले. पाच पाचशेच्या दोन चार नोटा त्या महिलेच्या हातावर ठेवल्या. कासावीस होऊन त्याने जमिनीवर वाऱ्याबरोबर घोळणारे केस गोळा केले आणि निघून गेला. कोरोना जाऊ दे नाहीतर राहू दे, माणुसकी कायम राहिली पाहिजे. कायम राहिली पाहिजे. पुढच्या गल्लीतून आवाज पुन्हा पुन्हा येत राहिला. केस घेणार केस, पाचशे रुपयाला पावशेर केस, शंभर रुपयाला पन्नास ग्रॅम केस, दोनशे रुपयाला शंभर ग्रॅम केस, केस घेणार केस, आपल्या गल्लीत आपल्या दारात, केस घेणार केस. केस घेणार केस, पाचशे रुपयाला पावशेर केस, शंभर रुपयाला पन्नास ग्रॅम केस, दोनशे रुपयाला शंभर ग्रॅम केस, केस घेणार केस, आपल्या गल्लीत आपल्या दारात, केस घेणार केस.